नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज मी चटणीची रेसिपी करणार आहे, कारळीची चटणी. पण ही नुसती चटणी पोळी भाजीबरोबर तर खातोच, पण आपण ही चटणी इतर भाज्यांमध्ये पण वापरू शकतो. काही चटण्या अशा असतात की त्या रेसिपीमध्ये वापरता येतात आणि भाज्यांची चव वाढते, त्यामुळे भाज्या स्वादिष्ट होतात. त्यापैकी ही एक कारळीची चटणी, या कारळीला खुरासणी असंही म्हणतात. ही रेसिपी तुम्ही आता बघा आणि ट्राय करा. भाजीमध्ये मी एका भाजीत घालून दाखवली आहे, वांग्याच्या भाजीत घातली आहे. अशा दुसऱ्याही रेसिपीमध्ये मी तुम्हाला कुठे वापरायची ही चटणी हे तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहेच आहे. तर ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या अशाच हटके आणि चविष्ट टेस्टी यम्मी हटके रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये जे प्रॉडक्टचे लिंक दिलेले असतात ते लिंक क्लिक करून तुम्ही शॉपिंग करू शकता. ऑनलाईन शॉपिंग करा, घर बसल्या तुमचा वेळ वाचवा. धन्यवाद. ही खुरासणी म्हणतात याला, कारळी पण म्हणतात. याची चटणी आज मी करणार आहे. हे आपण आता भाजून घ्यायचं. कढई गरम झाली, आपण आता कारळी भाजायला घेऊ. खूप पटकन भाजून होतं आहे. जसं तीळ पटकन भाजले जातात तसंच कारळी पण लवकर भाजली जातात. ही आपली खुरासणी भाजून झाली आहे. आता आपण तिखट घालणार, मीठ घालणार आणि लसणाच्या सोललेल्या पाकळ्या आणि आपण याची चटणी करणार. आता ही आपली कारळीची चटणी रेडी आहे. ही पोळीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. शिवाय काही रेसिपीत पण घालतात, मला सांग.
वांग्याची भाजी, भरल्या वांग्याची किंवा कुठलीही असू द्या, ती शिजली, जवळजवळ पूर्ण शिजली की मग त्यात ही कारळीची चटणी घालायची. खूप छान टेस्ट येते. आणि मग एक फक्त थोडं हलवायचं. भाजी गरमच असते, चटणी पण आपली भाजूनच केलेली असते, त्यामुळे फक्त घातलं की गॅस बंद केला तरी चालणार. असा या चटणीचा उपयोग होतो, भाजीची टेस्ट वाढते.